आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा ग्रामीण रुग्णालयामध्ये एका वृद्ध महिलेवर काही दिवसांपासून उपचार सुरू होते. मात्र तब्येतीत सुधारणा होत नसल्याने रुग्णालयातून बाहेर पडलेली ही वृद्ध महिला रुग्णालयापासून 500 मीटर अंतरावर रस्त्याच्या कडेला असहाय्यपणे पडून होती. दरम्यान महिलेला वेळेत उपचार न मिळाल्याने वृद्ध महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाला. दरम्यान यावेळी रुग्णवाहिका वेळेत न आल्याने या महिलेचा मृत्यू झाला असल्याचा आरोप करण्यात आलाय. आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात उपचाराअभावी अबालवृद्धांचा मृत्यू होत असल्याने स्थानिक प्रशासन, संबंधित विभाग आणि शासनाने गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे.
मी भारती पवार, इंकला फाउंडेशनचे सदस्य. काल साधारण 12 वाजेदरम्यान आम्हाला व्हॉट्सअपला एक व्हिडिओ आला, ज्यात मोयदा रस्त्याच्या हॉस्पिटलच्या, सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी जवळ एक म्हातारी गेल्या 8 दिवसापासून पडून आहे. आमची टीम लगेच तिथं पोचली आणि जेव्हा आम्ही तिथं पोचलो तेव्हा त्या म्हातारीमध्ये जीव होता. आम्ही तिला पाणी वगैरेही पाजलं. त्या दरम्यान आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संपर्क केला. त्यांना 3-4 वेळा फोन केला, त्यांनी एकही फोन आमचा उचलला नाही. आमच्यासमोरून ॲम्ब्युलन्स गेली, आम्ही तिला थांबवले, पण त्यांनी पेशंट आहे असं सांगून पुढे चालले गेले. ॲम्ब्युलन्स देखील थांबली नाही. त्याच्यानंतर थोड्याच वेळात त्या आजीने जीव सोडला. मग आम्हाला त्यानंतर कळलं की इथल्या प्रशासनाचा, इथल्या डॉक्टरांचा, ह्या सगळ्या गैरसुविधामुळे त्या आजीचा जीव गेला. आम्ही लगेच जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम यांना संपर्क केला. मॅडमांना इथली घडलेली सगळी घटना आम्ही सांगितली. मॅडमांनी लगेच ॲक्शन घेतलं आणि अर्ध्या तासात सगळे डॉक्टर, तिथले कर्मचारी उपस्थित झाले आणि त्यांना जा विचारल्यानंतर मग त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, जी आम्हालाही योग्य वाटली नाही. पण सांगायचं एवढंच की हे आत्ताचंच नाही आहे, याच्या आधी आमची टीम बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणाने जेव्हाही आली इथे डॉक्टर अवेलेबल नसतात, कर्मचारीही वेगळे कारणं देतात आणि हे व्हायला नको परत म्हणून आम्ही ठरवलं की आता हे बाहेर मीडिया थ्रू आलं पाहिजे. आणि जिल्हाधिकारी मॅडमांनी खूप चांगलं सहकार्य केलं. त्यानंतर मॅडमांनी हे सुद्धा सांगितलं की इथे जर काही गैरसोय असतील तर ते ह्याबद्दल एक बैठक करतील आणि त्याच्यामध्ये हा सगळा पाठपुरावा घेतील.
सर.
तुम्ही ते दोन तीन शब्द काय असेल तेवढे, काय तुमचं काय ठरले ठरले का
सर, आपण बाहेर. सर, काल एक वयोवृद्ध महिलाचा मृत्यू झाला होता आणि दवाखान्यात वर असा आरोप करण्यात आला आहे की उपचाराविना ते महिलेचा मृत्यू झाला आहे.
मी बोलण्याच्या परिस्थितीत
नाही, असं काही झालेलं नाही. आपण 16 तारखेला तिला ॲडमिट केलेलं होतं. तिला आजार असा दुसरा कुठला जखम, ताप, खोकला वगैरे असं काही नव्हता. ती मानसिकदृष्ट्या आजारी होती आणि मानसिकदृष्ट्या आजारी असल्यामुळं आम्ही तिला ॲडमिट केलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही तिला नंदुरबारला स्पेशालिस्टकडे पाठवण्याची तयारी केली. पण तिच्याबरोबर कोणीही नव्हतं, अनोळखी महिला.
आणि मग त्याच्यामुळे ते पुढं पाठवता आलं नाही तिला. आणि ती ज्यावेळेस आली त्यावेळेस तिला तुमच्या आमच्या डॉक्टरांनी तिची पूर्ण तयारी, सगळी सलाईन बिलाईन सगळं पेपर सगळं रेडी करून ठेवलं. परंतु ती महिला मानसिक रुग्ण असल्यामुळं ती कोणाला हातसुद्धा लावू देत नव्हती, हातही लावू दिला नाही ती कोणाला. ओरडायची, पळायची, कॉटवरती बसलीच नाही. ती तिथून उठायची आणि बाहेर पळून जायची, तिकडे रोडवरती असं त्या DH ऑफिसकडे तो रोड आहे तिकडे जायची. तिला धरून आम्ही बऱ्याच वेळा आतमध्ये आणलं, परंतु ती ऐकण्याच्या स्थिती म्हणजे मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे तिने तसं काही आम्हाला करूच दिलं नाही. आम्ही तिला 4-5 वेळा आमच्या कर्मचाऱ्यांनी जाऊन रात्री आणलं इथं. ती यायची, वरांड्यात बसायची, परस्पर गावी लागायची असं होतं. आणि तिला आम्ही ट्रीटमेंट करायचा पूर्ण प्रयत्न केला, पण तिची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते काही जमलं नाही असं एवढंच मी म्हणू शकतो. बाकी.